आज मी तुम्हाला जी वनस्पती दाखवते ना, तिचं नाव आहे आघाडा. हा पहा, असा तुरा येतोय ना त्याला वरती. तर ही वनस्पती खूप औषधी अशी आहे. आघाडा दात किडले असता त्याला या पानांनी रस काढून चूळ भरावी किंवा ही पाने जी आहेत ना ती चावून चावून दातामध्ये घोळवून थुंकावी किंवा याचा रस काढूनसुद्धा त्याचा उपयोग करता येतो. ही ऋषीपंचमीच्या वेळी आम्ही आजीला काढून द्यायचो. तर मग ही अशी आघाडा ही वनस्पती खूप औषधी अशी आहे. तर ही निसर्गाने फुलवलेली बाग आणि यात ही आपोआपच उगवते, तर याचा उपयोग जपून करायला पाहिजे. ही आघाडा वनस्पती माझ्या बागेतली बरं.